मित्रांनो, तुम्ही सतत कर्जात अडकताय असं तुम्हाला वाटत असेल, खूप जास्त डोक्यावर, परिवारावर, घरावर कर्ज झालं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. स्वामींच्या कृपेने तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला कर्जमुक्तीचा असा एक मंत्र सांगणार आहे ज्याचा जप तुम्ही रोज केला, सकाळी करा, संध्याकाळी करा, पण एक माळ करा. ह्या मंत्र जपाने काही तुमच्याकडे आपोआप कर्जमुक्ती होणार नाही, पण एवढी शक्ती, एवढी ताकद आणि एवढी इच्छाशक्ती तुम्हाला मिळेल की तुम्ही स्वतःच्या मेहनतीने, स्वतःच्या जोरावर तुमच्या डोक्यावरचे, परिवारावरचे, घरावरचे कर्ज फेडू शकतात. कारण आपण बऱ्याचशा वेळेस असे प्रश्न विचारत असतो की एवढं सगळं कर्ज माझ्यावर झालं आहे, कोणी मदत करत नाहीये, हप्ते फेडू फेडून नाकी नऊ आलेले आहे, असं भरपूर लोकांच्या अडचणी, समस्या असतात. तर आपण मेहनत तर करतो, पगार असतो आपल्याला किंवा कुठून तरी आपण काही ना काही पैसा कमवतोच, त्याच्यातून हप्तेसुद्धा भरतो, घरसुद्धा जेमतेम का ना होईना पण ते चालतं, पण तरी समस्या असतातच कर्जाचे हप्ते फेडून फेडून. तर यासाठीच नशिबाची साथ हवी, स्वामींची साथ हवी, गुरुदेवाची, विघ्नहर्ता गणेशाची साथ हवी. साथ मिळाली तर आपण आपली मेहनत करूनच एवढा तरी पैसा कमवू शकतो की कर्जाचे हप्ते फेडून सुद्धा आपल्या घरात पैसा राहील, महिन्याचा खर्च काढून सुद्धा सेव्हिंग होईल. आणि हेच आपल्याला हवं असतं की मी हप्ते पण फेडेन, घर पण चालवेन, पण थोडी तर का होईना पण थोडी सेव्हिंग व्हायला पाहिजे. यासाठीच तुमच्या नशिबाची साथ तुम्हाला लाभायला पाहिजे. यासाठी रोज तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळ कोणत्याही एका वेळेस पुरुषांनी, महिलांनी, कोणीही या मंत्राचा जप करायचा आहे. देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा आणि लवकरात लवकर आमचे कर्ज मुक्त व्हावे अशी प्रार्थना करावी. आणि हा मंत्र ओम ऋणमुक्तेश्वराय नमः, ओम ऋणमुक्तेश्वराय नमः, ओम ऋणमुक्तेश्वराय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ तुम्हाला करायचा आहे. नक्की मित्रांनो करा, चमत्कार होतो. कर्ज तुमच्या मेहनतीने तुम्ही फेडू शकतात. श्री स्वामी समर्थ.